Washim जिल्ह्यातील वनोजा गावाजवळ समृद्धी महामार्गावर रात्री दहा वाजताच्या सुमारास धक्कादायक घटना घडली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नीट बघा. हा समृद्धी महामार्गावरचा व्हिडिओ आहे,
नागपूरकडे जाणाऱ्या मार्गिकेवर पडलेल्या एका पत्र्यावरून वाहने जात असताना तब्बल पन्नास ते साठ वाहनांची टायर पंक्चर झालीत.
वनोजा गावाचा, कारंजाच्या पाठीमागचा. तर इथं कमीत कमी वीस ते पंचवीस फोर व्हीलर या पंक्चर झालेले आहेत.
दरम्यान या वाहनांना वेळेवर कोणतीही मदत मिळाली नाही, ज्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला.
प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. हे एक मोठं ट्रेलर आहे, याचं सुद्धा टायर पंक्चर झालेलं आहे. आणि ह्या पुढे दोन गाड्या, तुम्ही गाड्या बघा, एवढ्या संपूर्ण गाड्याचे टायर पंक्चर झालेले आहेत.
याआधीही खिळे ठोकून वाहने पंक्चर करण्याच्या माध्यमातून लुटीच्या अनेक घटना घडल्या आहेत.
विषय असा आहे की समृद्धी महामार्ग जितका चांगला आहे ना तितका धोक्याचा आहे.
दरम्यान लेनवर पडलेल्या या पत्र्यामुळे महामार्गाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून प्रवाशाकडून सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची मागणी केली जात आहे.
हे बघा, प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नीट बघा. हा समृद्धी महामार्गावरचा व्हिडिओ आहे, वनोजा गावाचा, कारंजाच्या पाठीमागचा. तर इथं कमीत कमी वीस ते पंचवीस फोर व्हीलर या पंक्चर झालेले आहेत. प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. हे एक मोठं ट्रेलर आहे, याचं सुद्धा टायर पंक्चर झालेलं आहे. आणि ह्या पुढे दोन गाड्या, तुम्ही गाड्या बघा, एवढ्या संपूर्ण गाड्याचे टायर पंक्चर झालेले आहेत. विषय असा आहे की समृद्धी महामार्ग जितका चांगला आहे ना तितका धोक्याचा आहे. हे बघा, प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे.